तर हे तयार झाले. हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार, welcome back to my channel Pallavi Ingalkar blog. तर आजचा ब्लॉग मी एकदम सकाळी सकाळी स्टार्ट करत आहे, कारण आहे थोडा वेळ. मी म्हटलं आता स्टार्ट करून द्यावं. आणि आज नाश्ता जास्त काही बनवायचं नव्हतं, शिराच बनवायचा आहे, त्याच्यामुळे गडबड नाही आहे. आता कसं शाणू आज आहे, तर आज आहे शनिवार आणि तसंही आता सध्या अल्पहारच देणं सुरू आहे तिच्या शाळेमध्ये. तर तिची शाळा बारा वाजेपर्यंतच असते, त्याच्यामुळे नाश्ताच द्या म्हणे टिफिनमध्ये. तर रोज आता नाश्त्याचं वेगवेगळं सुरू आहे. काल उपमा दिला होता, आज शिरा देते म्हणलं करून. तसंही तिला आवडते, गोड गोड घाशी आहे ना ती, तर तिला आवडते शिरा वगैरे. तर आईस्क्रीम दाखवायचं आहे तुम्हाला कसं झालं आहे कसं नाही. तर शानूची गडबड होऊ देते आणि मग दाखवते तुम्हाला आईस्क्रीम कसं झालं आहे. तर तर यांना पण येऊ देते आणि स्नेहाताईंना पण बोलवते. चला, तिची तयारी झालेली आहे, दोघंजणं करत आहेत गोष्टी. तयारी झाली आहे, आता मी तिच्या वेण्या घालून देते आणि मग भेटते तुम्हाला. तर हे तयार झालेलं आहे आपलं आईस्क्रीम. आता याची टेस्ट वगैरे नाही माहीत कशी झाली आहे, तर तर काढून बघते मी. सॉफ्ट नाही झालेलं आहे, असं थोडंसं कडक आहे. याच्यामध्ये पाहिजे होतं विपिंग क्रीम पाहिजे होतं, तेव्हा ते बरोबर असं सॉफ्ट झालं असतं. तर नेक्स्ट टाइम ते पण आणून करून बघू आपण. तर यांना देते खायला.
नाही नाही, बढिया झालं.
हां खरंच खरंच
हम्म.
थोडंसं सॉफ्ट पाहिजे होतं ना, पण म्हणजे नसं थोडंसं कुल्फी टाईप, कुल्फी टाईप नाही, हे जे त्या याच्यात भेटत नाही का, त्या कोनमध्ये भेटते, कोनमध्ये नाही भेटत का
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ते आईस्क्रीम तसं लागत आहे, जे कोनमध्ये भेटते तसं.
जसं आपण बाहेरून आणतो, जसं आपण विकत आणतो ना तसं नाही आहे. जे मोठे मोठे बॉक्स वगैरे आणतो दिनशासारखं नाही आहे. हे आहे जे बाहेर बंडीवर कोनमध्ये भेटते ते तसं लागत आहे हे आईस्क्रीम. तर बहुतेक हे तसंच काही करत असणार. आता मी थोडंसं नेऊन देते स्नेहाताईला. आणि चला एवढं घेतलेलं आहे तर एवढं नेऊन देते मी स्नेहाताईकडे. हो आईस्क्रीम देऊ का? तर सकाळचे कामं माझे व्हायचेच आहे, तर ते कामं करून घेते. शानू गेलेली आहे शाळेत, बराच वेळ झाला तिला शाळेत जाऊन. पण मला थोडंसं व्हिडिओचं काम होतं, ते व्हिडिओचं काम करून घेतलं आणि आता करते मी घरातले कामं.
तर व्लॉग डायरेक्ट दुसऱ्या दिवशीपासून स्टार्ट करत आहे, कारण की रात काल मला ना बिलकुल बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे मग मी म्हटलं आपण नंतर नंतर शूट करूया. पण नंतर करता करता हा दुसऱ्या दिवशी शूट करावा लागला, कारण बरंच नव्हतं वाटत म्हणून.
तर कालचा व्लॉग काही कारणामुळे मी इथपर्यंतच ठेवलेला आहे आणि आज व्लॉगला स्टार्ट करत आहे. तर नेक्स्ट तर नेक्स्ट डे मॉर्निंग आहे ही आणि आता वाजलेले आहे दहा दहा साडेदहा झाले असणार बहुतेक. तर माझी झालेली आहे आंघोळ आणि आज आहे संडे आणि सोबतच आज रामनवमीसुद्धा आहे. तर सर्वांना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. जमलंच तर आप सं जमलंच तर नाही, नक्कीच आपण संध्याकाळी मंदिरात जाणार, राम राम मंदिरात जाणार. तर आहे आपल्या देवळीमध्ये मोठं राम मंदिर आहे, तर राम मंदिरात जाणार. तर तोवर आपल्या चॅनलला ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत एन्जॉय करा. तर आंघोळ वगैरे झालेली आहे माझी, आता तयारी पण झाली. आता कामं तर आपले सगळे झाले आहे, फक्त आता स्वयंपाक जेवणाची सोय करायची आहे. तर आज नाश्तासुद्धा केलेला नाही आहे. तर आता मी तर त्या दिवशी ना यांनी कोबी भरपूर आणली, सकाळी पण आणायला लावलं होतं मी भाजीचं काही घेऊन या म्हटलं, तर तेव्हासुद्धा त्यांनी कोबी आणली. आणि संध्याकाळी मग बाजार भरलेलाच होता, आठवडी बाजार, तर बाजारातून त्यांनी पुन्हा फुलकोबी आणली. तर फुलकोबी मस्त होती, छान होती. म्हटलं चला आज आपण याचे पराठे करूया, कोबीचे फुलकोबीचे पराठे करूया. ते भरलेले असते ना ते पराठे करूया. तर यांना लागलेली आहे भूक, तर सर्वात आधी मी कोबीचे पराठे करते, कारण कोबी जी आहे ते मगाशीच किसून ठेवली मी, फक्त त्याला थोडंसं मीठ वगैरे लावून ठेवलेलं आहे, जेणेकरून त्याच्यातलं जेवढं को जेवढं काही पाणी आहे तेवढं पाणी अलग होऊ शकते, म्हणजे ठेवलेलं आहे. तर चला आता करूया सुरुवात. पूजा करते मी नंतर, कारण यांना भूक लागलेली आहे त्याच्यामुळे. हे बघा एवढी कोबी आहे, पनीरसारखी दिसत आहे ना, <laughs> पनीरच वाटत आहे. तर एवढी कोबी आहे, कोबी ही छान मस्त स्वच्छ धुवून किसून मीठ लावून ठेवलेली आहे. आता यातलं काढते मी पाणी आणि मग याला थोडंसं कांदा थोडासा तडका लावून याला करते थोडंसं फ्राय आणि मग याचे भरलेले पराठे करते. तर रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते, चला मग.
तर रेसिपीला सुरुवात झालेली आहे आणि रेसिपी जी आहे ते माझी एकदम साधीसुधी आहे आणि भरपूर दिवस झाले मी केले पण नाही पराठे, तर एकदम सिम्पलसी अशी रेसिपी आहे. तर मी म्हटलं आता करतच आहे तर तुमच्यासोबतसुद्धा शेअर करते, तर तुम्ही कुण कशा पद्धतीनं करता ते सुद्धा नक्की कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. तर सर्वात आधी तर मी म्हटलं आता कांदा टाकून फ्राय करायचं की असंच फ्राय करायचं. सर्वात आधी तर हे कोबीमधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कांदा बारीक करून टाकलेला आहे, त्यामध्येच टाकला. मला असा विचार येत होता की तेलामध्ये टाकावं की असंच टाकावं, तेलामध्ये टाकावं की असंच टाकावं. मी म्हटलं आता कसं करायचं, तर असंच टाकलेलं आहे कोबीमध्येच डायरेक्ट. तर याच्यामध्ये आता जिरं टाकलेलं आहे, कढईमध्ये तेल टाकलं, तेल त्याच्यानंतर जिरं टाकलं, तिखट मीठ टाकलं चवीनुसार, हळद आणि कोणी कोणी गरम मसाला वगैरे हे ते टाकतात, पण मी एकदम सिम्पलचं ठेवलेलं आहे. आणि त्यात टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि कोबी जे आहे ते आपण बारीक केलेली होती ती कोबी. तर हे सर्व आता पूर्ण असं होऊ द्यायचं छान मस्त. आणि त्यामध्ये थोडंसं चवीसाठी आमचूर पावडर टाकलेला आहे. मी म्हटलं थोडीशी काहीतरी अशी आंबटसर चव येणार मस्त अशी, तर कोबी आपलं आमचूर पावडर टाकलेला आहे. मी म्हटलं आता तोपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊया. तर कणकेमध्ये कणिकमध्ये बस ओवा टाकलेला आहे आणि बस बाकी काही नाही, मीठ चवीनुसार. तर कणिक जे आहे ते एकदम आसट भिजवायची, पराठ्यांची जे कणिक असते ते आसट भिजवली ना तर मस्त असे पराठे होतात, बिलकुल फाटत नाही काही नाही. तर तुम्ही समोर समोर बघालच, बिलकुल एकही पराठा फाटलेला नव्हता आणि मस्त टम्म असे फुगत होते पराठे. तर पहिले ना माझ्या हाताने कणिक अशी निब्बर होऊन जायची, तर त्यामुळे काय व्हायचं परा कणिक आपलं पराठे जे आहे ते फाटून जायचे, आलूचे सुद्धा फाटून जायचे. पण नंतर मग मी आसट भिजवायला लागली कणिक, त्याच्यामुळे मग आता फाटत नाही, मस्त असे नरम सॉफ्ट असे पराठे होतात. तर कोबीचे पराठे जे आहे ना ते शानूला ना इतके आवडले होते, बापरे. ते म म्हणजे मला वाटलं होतं ती खाणार बा म्हणून, पण तसं ती खात नाही ना असं असे पदार्थ. तर समजा पराठे गिन झाले कशाचे असे, तर तिखट असले थोडेफार तर खायला पाहत नाही, असे जे भरलेले पराठे असते ते. तर म्हणून मग ना मला एकदम ती अशी म्हणजे आवडीने खात होती ना, तर खूप छान वाटलं. तर तिला खूप आवडले ते पराठे कोबीचे, तिने पण छान खाल्ले आणि यांनीसुद्धा खाल्ले. तर स आता तर ते जे आहे कोबीचं ते मिश्रण होत आहे तयार, आपलं शिजत आहे. पण तोपर्यंत मी म्हटलं वाटीभर दही होतं तरी पराठ्यांसोबत खायसाठी आपण दह्याला तडका देऊन द्यावा, काही नाही, साधं जिरं मोहरी आणि गोडनिंबाचा पाला म्हणजेच कढीपत्ता, पुन्हा मिरची, बस याचा तडका दिलेला आहे. त्यामध्ये थोडंसं साखर आणि मीठ टाकून आणि सांबार म्हणजेच कोथिंबीर टाकून हे बाजूला ठेवून दिलं. तर तडका झालेला आहे आपला तयार, दही तडका, चटणी छान लागते अशी. आणि हे जे आहे हे पण तयार झालेलं आहे मिश्रण कोबीचं. तर ते आता त्यावर असं मस्त फय ताटामध्ये असं पसरवून घेतलं, सांबार वगैरे टाकून ते आता थंड व्हायसाठी ठेवून दिलेला आहे. तोवर हा गॅस ओटा जो आहे तो थोडा हे झालेला होता बेकार, तर ते साफ करून घेतलं. आणि आता करते मी पूजा, कारण यांचा कॉल आलेला होता की मला थोडा वेळ लागणार म्हणून. तर मी म्हटलं पूजा होऊन जाते आपली तोपर्यंत, तर पूजा केली. पूजा होईपर्यंत ना कणिक मस्त अशी सॉफ्ट झालेली होती, तर तुम्ही समोर समोर बघालच. तर आता सर्वात आधी तर करून घेते मी पूजा. तर पूजा झाली करून तोपर्यंत हे जी चटणी आहे ते चटणी म्हणजे हे मिश्रण कोबीचं ते थंड झालं आणि हे छान याच्यात कोथिंबीर टाकलेला होता ना, तर तो मिक्स करून घेतला. आणि कणिक बघू शकता किती छान मस्त अशी सॉफ्ट सॉफ्ट झालेली आहे. आता करून घेते मी याचे पराठे. अगदी सोपे आहे, म्हणजे पुरणाची पोळी जशी भरतो ना आपण तशासारखेच आहे, फक्त याची याचा जो गोळा आहे कणकीचा हा जास्त घ्यावा लागतो, पोळीसारखा घ्यावा लागतो, पुरणाच्या पोळीचा एकदम आपण असा पातळ घेतो. तर आता लाटून घेणार, पुरणपोळीसारखं छान भरून घेतलं आणि आता लाटून घेणार आणि आता याला शेकणार छान मस्त. आणि तुम्ही बघालच किती छान मस्त असा पराठा फुगतो तो.
या दोघांचा झाला आहे नाश्ता, आता माझा व्हायचा आहे नाश्ता. काय जेवणच झालं, हे दोन पराठ्यांमध्ये पोट भरलं म्हणत होते हे, तर छान झाले म्हणे पराठे, कोबीचे पराठे छान झाले म्हणे. तर आता मी माझ्यासाठी ना ते मिश्रण जे आहे ते थोडंसंच उरलं होतं, कमी झालं होतं, मग मी त्याच्यामध्ये कच्चाच कांदा ॲड केला. आणि फ्रीजमध्ये बरेच दिवस झाले मी चीज आणून ठेवलं होतं, क्यूब जे असते ते, तर ते दोन क्यूब होते ते किसले त्यामध्ये आणि थोडंसं तिखट टाकलं, मीठ तर थोडंसं तेच झालेलंच होतं.
मीठ काही टाकलेलं नाही, फक्त चीज कि किसून टाकला आणि तिखट मीठ बस एवढं टाकलं आणि कांदा ते मिक्स केला आणि मोठा असा पराठा झालेला आहे माझ्यासाठी तयार. तर बघा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हा झालेला आहे पराठा माझ्यासाठी तयार. तर हा मी तुम्हाला कट करून नंतर दाखवणार की अंदरून कसं काय याची फिलिंग झालेली आहे आणि चीज मेल्ट झाला आहे की नाही. तर हे जे क्यूबवाले तर झालेला आहे आपला पराठा रेडी आणि मी घेतलेला आहे जेवायला. तर या तुम्ही पण मस्त असा पराठा आणि यामध्ये आपण चीज टाकलेलं होतं, तर ते तुम्हाला दाखवते मी कसं झालेलं आहे. तर हे बघा, मोझरेला चीज असतं तर आणखी मेल्ट झालं असतं छान मस्त. चला आता मी टेस्ट करून बघते. तुम्हाला पाहिजे हा पराठा? या ना, दोन पराठ्यामध्ये पोट भरलं यांचं. जाणार तर ह्याच. हम्म, मस्त लागत. खाऊन बघा, खरंच मस्त लागत. तर झालेला आहे चहाचा टाईम आणि आज मी शानूला खूप झोपून देण्याचा प्रयत्न केला पण ती काही झोपली नाही. जाऊ दे म्हटलं, नको झोपू राहू दे. मग आज उद्या तसंही तिची स्कूल आहे आणि आज झोपली असती तर ट्युशन नाही आहे, त्याच्या कारणानं तिला लवकर उठवण्यात नसतं आलं आणि ती झोपली की झोपली, लवकर उठत नाही ती. तर तिला काही मग आता काही झोपून देत नाही. तसंही वेळ झाला चहाचा. तर यांच्यासाठी मांडलेला आहे चहा. आणि शानू म्हणते की मला शेवळ्याची खीर करून दे आणि मागल्या वर्षीच्या शेवळ्या ज्या आहे त्या एवढ्याच राहिलेल्या आहे. तर दूध पण आहे कालचं, कालचं दूध आणि आजचं दूध आहे. संध्याकाळी पुन्हा येतेच दूधवाला, तर दूध पुन्हा ते तसंच राहते. तर झाडझूड झाली आणि बाकीचं तसंच राहू द्यावं लागतं इथचं, कारण यांचं काम सुरू आहे ना, त्याच्यामुळे. यांचं दुकान कधी इकडे राहते, कधी इकडे राहते, कधी तिकडे राहते. आता पोर्चमध्ये सुद्धा गेलेलं आहे, त्याच्यामुळे पोर्चमध्ये दोन कूलर ठेवलेले आहे आणि हे आता इथं सुरू आहे. आजचं कसं त्यांनी आराम केला ना, त्याच्यामुळे त्यांना त्यांचं थोडंसं काम पेंडिंग राहिलेलं आहे. अगं बाई, शानूला म्हटलं, ए शानू इकडे. शानूला म्हटलं मी पडून गिडून जाशील, व्यवस्थित पूर्ण फुल फुल पॅन्ट घालून घे, टोंगळ्याला वगैरे लागलं नाही पाहिजे म्हणून. ती तर एकदम पूर्ण पॅकच होऊन आली.
पर्यंत ना याला बाजूला चक्के होते आणि बरेच दिवस झाले, लहानपणीची सायकल आहे, तिच्या आजोबांनी तिला घेऊन दिली होती, पण ते चक्के जे आहे ते काढले नव्हते. आत्ता काल मी यांना म्हटलं हे काढून तर बघा की बरोबर चालवते की नाही म्हणून, पण तिने एका याच्यातच मस्त चालवली. हे बघा आमच्या इकडलं वातावरण मस्त छान वाटते. चला तर झाली आमची तयारी आणि स्वयंपाक पण झालेला आहे. स्नेहाताईंना निघायला वेळ आहे कारण ते आताच गावावरून आल्या, त्याच्यामुळे त्यांना वेळ आहे. मला मार्केटमध्ये थोडं काम आहे, ते काम पण करणं होऊन जाते. आणि ते आले म्हणजे तिकडे आले मार्केटमध्ये म्हणजे मंदिराकडे आले तर मी मला त्यांना कॉल करा, तो तोपर्यंत मी माझे मार्केटमधले कामं करून घेते, कारण इथले दुकानं आहे ना लवकर बंद होतात. तर चला केलं सगळं ना. काय याच्यावर आहे, याच्यावर आहे का?
कुठे आहे साधू?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
अघोरी अघोरी
ते यार तिकडून पाहिजे होतं यार, खरं तिकडून पाहिजे होतं.
तुला तर म्हटलं तिकडून चाल.
आपण जाऊ समोर समोर तिकडं जायचं का तिकडून पटकन. हे पार्लर वाली तर इथे भेटला माझा मामे भाऊ आणि त्याचा मुलगा होता छोटा. हा माझ्या मोठ्या मामाचा मुलगा आहे.
मला हा दिसला तरी. पिल्लू पिल्लू, मतलब मज्जा. शानू दीदी सारखाच आहे तू. हा, कुठेही गेलं काय टेन्शन नाही, मस्त एन्जॉय करायचं. हो ना. हम्म.
माझी शानू म्हणे मला यांच्यासोबत फोटो काढायचा म्हणे, कारण तिथे भरपूर जण जात होते आणि फोटो काढत होते ना, तर तिचीसुद्धा इच्छा होती. तर तिच्या पप्पांनी तिला मग चढवलं ट्रकवर आणि फोटो काढले. त्याच्यानंतर गेलो आम्ही मंदिरात. हं.
तर पावणे अकरा वाजले आम्हाला यायसाठी आणि जेवण पण व्हायचं होतं आमचं. तर आल्याबरोबर कपडे चेंज केले आणि जेवण करायला घेतलं आणि मग आता करते मी आराम आणि ब्लॉगला सुद्धा इथेच एंड करते. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. धन्यवाद.